SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. काल मी आहे ना बाजारात गेलेली, बाजार आणला सुका बोंबील आणि जवला वगैरे सगळं असं बाजार करायला गेलेले मी. ते तिथून छान असे मुळे आणले. तर आता हे मुळे एवढे आणलेत मी, थोडेसे मतलब पराठे बनवूया. आता हे मी चांगले धुवून घेतले, पुसून घेतले आणि हे सोलून घेते. सोलल्यानंतर याला किसून टाकूया. आम्ही दोघंच आहे म्हणून 2-3च पराठे बनवणार, 3 ते 4. बघा छान असं किसून टाकलं आहे. आता मीठ टाकून याला 5-10 मिनटं साईडला ठेवून देऊया. त्याचं पाणी आहे ना सगळं निघून जाणार. दाबल्यावर बघा किती पाणी निघतं त्याचं. बघा पीठ मळून घेऊया. थोडंसं तेल घातलं आहे मी पिठामध्ये. छान असं मस्त नरम पीठ लावूया चपातीसारखं. हे बघा असं पीठ मस्त मळून झालं आहे, आपण साईडला ठेवूया. आणि याच्यात आता आपण सत्तू टाकूया. हे चणे आहेत ना मी आता घरातच वाटून घेते. हे बघा साफ करून घेतलेत. त्याच्यात 3-4 मिरच्या टाकले हिरव्या बारीक. हे बघा असं वाटून घेतलं आहे. म्हणजे कसं आपला मुळा आहे ना सुकाच राहणार, ओला नाही होणार. आता याचं पाणी काढून घेते मी. याचं पाणी तुम्ही पण कशात पण वापरू शकता, पिठामध्ये पण वापरू शकता. आता याच्यात आपण मसाला घालूया.
धना पावडर, लाल मिरची, जिरा पावडर, हळद, आमचूर पावडर. आणि हा सत्तू त्याच्यात मिक्स करूया. लास्टला मीठ घालूया, नाही तर परत वल्ल होऊन जाणार ते. मी जेव्हा पराठा बनवणार ना तेव्हा मीठ घालणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर कापून टाकूया. आता आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. असा गोळा बनवून पण टाकू शकता, लाटून पण भरू शकता तुम्ही. आता चांगलं कालवून घेतलं आहे मी. भरपूर भरायचा, चपातीला लागलं पाहिजे एवढं. थोडंसं याच्यात मीठ घालणार मी वरून. चपाती चांगली लाटता येते, मग पराठा चिटकत नाही. कसा पण फिरवा गोल गोल तरी पण फिरणार तो. असं पोळ वाळून घेऊया. थोडंसं पीठ लावून आणि लाटणार आता मी बघा. मग जरा चिटकलं नाही, पाटला पण नाही, लाटणाला पण चिटकलं नाही आहे. छान गोल पराठा बनला आहे बघा. तवामध्ये थोडंसं तेल घालूया. आणि असं छान असं खुसखुशीत भाजून घेऊया. घी लावता तर घी लावा, तेल लावायचे तर तेल लावा. मी तेल लावते, घी नाही लावते. पराठा बघा जरा पण फाटला नाही, व्यवस्थित झालं आहे चपातीसारखा. असं दाबून दाबून मस्त खुसखुशीत बनतो तो. आता आपण फोडून बघूया जरा. हे बघा छान असं सगळीकडे मस्त मिश्रण पसरलं आहे. या तुम्ही पण नाश्त्याला चाय नाश्ता करूया. टमाटर सॉस घेतला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईबर करा. Thank you.